नमस्कार, तुमचं स्नेहाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल मटन. मटन सुकंही बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी मसाला करून घेऊया. मी हे खोबरं चिरून घेतलं आहे, तसंच भाजून घेतलं आहे स्लो गॅसवरती. कांदा, लसूण, अद्रक हाही स्लो गॅसवरती छान भाजून घेतला आहे, त्यासोबत कोथिंबीर. आता मी याचं वाटण करून तुम्हाला दाखवते. आता आपण मटण शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात प्रथम आपण सुकं बनवून घेऊया. सुकं बनवून घेण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी घेतलं आहे जे मगाशी आपण मटण शिजवून घेतलेलं होतं ते मी साईडला काढून घेतलं आहे. त्यासोबत गरम पाणी, मीठ चवीनुसार, मसाला जो की मी तुम्हाला मिक्सरमध्ये वाटून दाखवलेला आहे, तसंच 2 कांदे प्लस हा मटण मसाला आणि हा घाटी मसाला. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान तापली की त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. सर्वात प्रथम आधी आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा छान सोनेरी करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान सोनेरी कांदा झालेला आहे भाजून. आता आपण त्याच्यामध्ये घाटी मसाला टाकूया, चवीनुसार मीठ, मटण मसाला, छान हलवूया. आता हा मसाला जो तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवला आहे कसा केला तो छान मिक्स करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये जे गरम पाणी होतं ते थोडंसं टाकून घेऊया, अगदी थोडंसं सुरुवातीला. पाहू शकता छान भाजून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साईडला काढलेलं मटण ॲड करूया आणि हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे.
थोडंसं पाणी टाकूया, अगदी थोडंसं, जास्त टाकायचं नाही आहे. मटण करताना नेहमी लक्षात ठेवा, गरम पाणीच यूज होणार, थंड पाण्याने एवढी चव येत नाही. छान मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान दिसत आहे. आपण एक वाफ काढून घेऊया आता. मी याच्यावरती झाकण ठेवत आहे. एक हलकीशी वाफ देऊया आणि गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपण एकदा बघून घेऊया. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. अशा प्रकारे आपलं सुकं मटण तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपलं सुकं मटण तयार आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.